नमस्कार, आज आपण आलेलो आहोत लालबागमध्ये. तिथे चव्हाण मसाला स्टोअरमध्ये आपण आज मी गरम मसाला बनवायला आले आहे की सगळा मिक्स मसाला बनवणार आहेत. यांच्याकडे अगदी ताजे आणि फ्रेश असे मसाले मिळतात. घरी बनवाय बनवू शकत नसेल आपण तर ह्यांच्याकडे येऊन इथे मसाले छान बनवले जातात. त्यांच्याकडे आपण दिलेल्या लिस्टप्रमाणे किंवा त्यांच्या लिस्टप्रमाणे आपण हवं तो मसाला बनवू शकतो. मालवणी, आगरी, घाटी, अजून तुम्हाला गरम मसाला, घा गोडा मसाला, हळद, तिखट, मिरची पावडर, मिक्स मसाला, जो मसाला हवा तो बनवून मिळतो. आणि त्या मसाल्यामध्ये वजनी प्रमाण योग्य प्रमाणामध्ये त्याचं प्रमाण घेऊन मसाला आपल्याला बनवला जातो. अगदी तोळ्यामध्ये किती ग्रॅम किती घालायचं त्याप्रमाणे वजनी काट्यावरती माप घेऊन तो मसाला आपल्याला मोजून मापून अगदी गुलाब पाकळ्यांपासून कसुरी मेथी म्हणा, जे काही आहे मसाल्याचे सगळे पदार्थ त्याच्यामध्ये व्यवस्थित योग्य प्रमाणात वजनी घातले जातात आणि आपला मसाला आपल्यासमोर तो म काढून देतात आपल्याला आणि एका टपामध्ये काढतात. त्याचप्रमाणे मिरचीसुद्धा पांडी, लवंगी, कश्मीरी, शंकेश्वरी, बेडकी ह्या सगळ्या प्रकारच्या मिरच्या आहेत. त्या पूर्णपणे मसाल्याच्या प्रमाणामध्ये आपल्याला मोजून देतात आणि ते सगळं एकत्र झालं की ते भाजायची पण सोय. मसाला आपल्याला छानपैकी शेगडीवरती अगदी तेल टाकून छान व्यवस्थित आपल्याला आधी गरम मसाला भाजून घेऊन मग त्याच्यामध्ये मिरची टाकून मिरचीसुद्धा भाजून घेतात. अगदी छान भाजली जाते, जसं घरी भाजतो आपण तशीच भाजली जाते आणि मग ती एका टपामध्ये काढली जाते. आणि मग हे मसाले आपल्याला जर तिथे वाळवून थंड करायचा असेल, त्याला ऊन दाखवायचं असेल आणि त्याची पूर्ण वाफ दाखवून द्यायची असेल तर तिथे हे मसाले उन्हामध्ये सुद्धा सुकवले जातात. बघा, सगळ्यांनी तिथे मसाले उन्हामध्ये सुकत घातले आहे. चांगले उन्हामध्ये एक दीड तास सुकवले, कडकडीत चांगले सुकले की मसाला टिकतोही चांगला. आणि मग गिरणीवर न जाता यांच्याकडे पारंपरिक असा डंक आहे, डंकावर मसाले कुटले जातात आणि छानपैकी आपला मसाला तयार होतो.